जीप प्राशा नागनगाव, आडगळीला शाळा आहे. त्या शाळेतला मी शिक्षक, खेड्यामध्ये रममाण होणारा. अशी माझी एक खेड्यावरचीच एक कविता आहे. मोत्याचं पीक. मोत्याचं पीक म्हणजे सगळ्यांना माहित आहे ज्वारी. त्या ज्वारीवरची ही कविता आहे. हिरवीगार पान दिसे छान छान, हिरवीगार पान दिसे छान छान, डोलत या रान आनंदा आनंदान, डोलत या रान आनंदा आनंदान, उभ मोठ्या थाटान, उभ मोठ्या थाटान राणी बुजगावन, उभ मोठ्या थाटान राणी बुजगावन. निसवली कणस, निसवली कणस पोटऱ्या पोटऱ्यान, निसवली कणस पोटऱ्या पोटऱ्यान. पोटरा म्हणजे नेमकं जे कणीस उगवतंय, बाहेर येण्याच्या जे तयारीत असते त्याला पोटरा म्हणते. पोटऱ्या पोटऱ्यान भरलिया टच मोत्यावानी दान, भरलिया टच मोत्यावानी दान, शोभिवंत गोंडा, शोभिवंत गोंडा माथ्या माथ्यान, शोभिवंत गोंडा माथ्या माथ्यान. भुलविती पाखरा, भुलविती पाखरा हे रुपड देखन, भुलविती पाखरा हे रुपड देखन, रुंजी घेती जोमान, सॉरी, रुंजी घेती गंधान, रुंजी घेती गंधान थव्या थव्यान. म्हणजे नंतर ते कणस लागले की त्याच्या वासानं ते पक्षी घिरट्या घालतात. रुंजी घेती गंधान थव्या थव्यान, उडविती फन्ना गाती गुण गान, उडविती फन्ना गाती गुण गान, भरारी उंच गगनी मज्जा मज्जान, भरारी उंच गगनी मज्जा मज्जान. धनी मारी वेढा, धनी मारी वेढा व्याकुळ ध्यान मन, धनी मारी वेढा व्याकुळ ध्यान मन, उभारुनी मळा करी राखन राखन, उभारुनी मळा करी राखन राखण, नित्य परेशान, संकटाचाच धनी नित्य परेशान, परी जगाच्या पोशिंद्या, परी जगाच्या पोशिंद्या, समाधान, समाधान, समाधान.
तरी पुन्हा पुढच्या वर्षी पेरतोच, थांबत नाही. ते मोडतो, पुन्हा पेरतो, पण तो काही खचत नाही, थांबत नाही, पेरतो, नवीन नवीन उगवतो, पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो आणि ते उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतो. तसंच त्यांनी सांगितलं की शाळेतल्या लेकरांसाठी कितीही संकट येऊ द्या, पोरं नाही शिकली तरी शिकवावंच लागतील, पुढच्या वर्षी शिकवावं लागतील, पण शिकवावं तर लागणारच आहे. आपल्याला त्याच्यातून सुटका नाही. शेतकऱ्यासारखंच राहिलं पाहिजे शिक्षकांनी. शेतकऱ्याकडून बरंच काही घेण्यासारखं आहे. त्यांनी सांगितलं, मला फार आवडला. तुम्ही अंगीकारा, तुमचं प्रत्येक लेकरू ब्रिलियंट होईल, हुशार होईल.
पाखराशी पाखरू होऊन बोलायचं म्हणजे आपल्याला लहान व्हावं लागेल, तेव्हाच विद्यार्थी आपल्याशी सगळं काही बोलतात. बघा, बालकासमोर गुरुजी आता हृदय सारं खोलायचं, बालकासमोर गुरुजी आता हृदय सारं खोलायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. विद्येच्या मंदिरात ज्ञानाचं एक गाणं असतं. विद्येच्या मंदिरात ज्ञानाचं एक गाणं असतं, त्यांच्याच तर जीवावर आपली शान असते. विद्येच्या मंदिरात ज्ञानाचे एक गाणं असते, त्यांच्याच तर जीवावर आपली शान असते. ज्ञान मंदिरात त्या तन्मन सारं खोलायचं, पाखरू होऊन पाखराशी बोलायचं आणि पाखरू होऊन पाखराशी बोलायचं. बालकात रुजवा साऱ्या काही क्षमता, बालकात रुजवा साऱ्या काही क्षमता, मात्र त्याच्यासाठी हवी असते ममता. बालकात रुजवा साऱ्या काही क्षमता, मात्र त्याच्यासाठी हवी आहे ममता. मातेच्या ममतेनं त्यांच्याशी बोलायचं, मातेच्या ममतेनं त्यांच्याशी बोलायचं आणि
अपने देश में चाय एक लोकप्रिय है और इस चाय के ऊपर कविता लिखी है मैंने। चाय से क्या क्या काम बन जाते हैं, देखिएगा। कोई न कर सके वो काम कर रही है चाय. कोई न कर सके वो काम कर रही है चाय, सब मुश्किलों का इंतजाम कर रही है चाय, सब मुश्किलों का इंतजाम कर रही है चाय. मिन्नत समाजत वकालत से न बने, मिन्नत समाजत वकालत से न बने, हर काम का अंजाम कर रही है चाय. कितनी भी दुकानदारी करो, हर काम का अंजाम कर रही है चाय।
खेळ स्पर्धानी प्रशिक्षण सारे, अद्ययावत करतात ज्ञानाचे झरे. खेळ प्रशिक्षण स्पर्धा सारे, अद्ययावत करतात ज्ञानाचे झरे. शुगर कमी नी बीपी वाढला भारे, घे थोडी, घे थोडी घे. याचीच आता परीक्षा झाली, TMT आणि 2D eco वाली. माहित आहे ना? याचीच आता परीक्षा झाली, TMT आणि 2D eco वाली. स्प्रिंग टाकण्याची वेळ हो आली, घे थोडी, घे थोडी घे. शेवटचं. देशाचं भविष्य तुझ्या हातात, आरोग्य जप वेड्या एवढ्या कामात. घे थोडी, घे थोडी विश्रांतीची बात, घे थोडी, घे थोडी घे. काय घ्यायचं?
वा, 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 वा.
आणि सगळ्यांना, साहेबासहित सगळ्यांना माझी रिक्वेस्ट आहे, घे थोडी, घे थोडी घे. सत्ता संपत्ती संतती सारी राहील गड्या जागेवरी. मन मेंदू मनगट प्रबळ करी, घे थोडी, घे थोडी घे. Thank you.
जबरदस्त, जबरदस्त.
चंद्रासारखी शांत, ती वाऱ्यासारखी मुक्त, ती सागरासारखी अथांग. ती वाऱ्यासारखी मुक्त, ती सागरासारखी अथांग. ती आई, ती बहीण, ती पत्नी, ती सखी, ती शिक्षिका, ती योद्धा, ती जगाची खरी शक्ती. स्वप्न तिचे आकाशा एवढे, आशय तिचा सागरा एवढा. संघर्षाने ती घडते नवी, प्रेमाने ती नभा ठेवते कुटुंब. कधी कोमल, कधी कणखर, कधी जल, कधी अग्नी, कधी माया, कधी प्रेरणा, तीच जीवनाची खरी कहाणी. स्त्रीचा सन्मान करूया, तिच्या स्वप्नांना उंच भरारी देऊया. धन्यवाद.
आपलं जगणं विसरून गेलोय आपण. स्वतंत्रता आपली विसरलेलो आहोत. ते पारतंत्र्य बरं होतं, ते पारतंत्र्य बरं होतं. आता स्वातंत्र्य असूनही स्वतःला जगता येत नाही. फार वेदना होतात जगताना. प्रत्येकाची समस्या वेगवेगळी असेल. मित्रा, थोडं तरी आयुष्य जगून घे. मित्रा, थोडं तरी आयुष्य जगून घे, कारण की हे जग फार सुंदर आहे. हे जग फार सुंदर आहे. या सुंदर जगाचा कधीतरी आस्वाद घे, कधीतरी स्वतःला मोकळं कर, स्वतःला स्वतःचा श्वास घेण्याचं तरी स्वातंत्र्य दे. स्वतःला स्वतःचा तरी श्वास घेण्याचं स्वातंत्र्य दे. आणि म्हणून साहेबांनी आपल्यासाठी पर्वणी आणली आजच्या दिवशी की प्रत्येकाला स्वतःच्या मनानं स्वतःला जे जे चांगलं बोलता येईल ते या ठिकाणी बोलण्याची पर्वणी दिली. माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्य.
आयुष्यभर सोबत असून, आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. एकाच घरात राहून आम्ही एकमेकास कधी दिसत नाही, एकमेकास कधी दिसत नाही. बाप घरात तर पोरगा बाहेर, पोरगा घरात तर बाप बाहेर. मायबाप दोघेही जवळ असताना पोरगा मोबाईल असतो आणि कधी आई मोबाईलवर तर कधी बाप मोबाईलवर. घरात असून आपण एकमेकांना दिसत नसतो, घरात असून आपण एकमेकांना दिसत नसतो. हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद, हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद. एकमेकास दोष देऊन नित्य चाले वादविवाद, एकमेकास दोष देऊन नित्य चाले वादविवाद. धाव धाव धावतो आहे, धाव धाव धावतो आहे, दिशा मात्र कळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही, हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. इतकं जगून झालं पण.
होळी, सत्याचा असत्यावर विजय म्हणजे होळी. सर्व रंगाची एकत्र मिसळत म्हणजे होळी. थंडीला रामराम करण्याचा दिवस म्हणजे होळी. जीवनातील उत्साह म्हणजे होळी. पुरणपोळीचा आपल्याला आनंद म्हणजे होळी. मुंबई आणि कोकणाला दुवा म्हणजे होळी. देवावरील विश्वास म्हणजे होळी. मनातील पापाचा नाश करण्याची संधी म्हणजे होळी. अंधकारमय जीवनातील प्रकाश म्हणजे होळी, प्रकाश म्हणजे होळी. धन्यवाद, थांबतो, वेळ झालेला आहे.
या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, आई कोनी कॉलेजेन, तो सुनो सुनो लाग मन, काई वेगो तो कालेन तोन, ये सुनो सुनो लाग मन। मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, मारी सजनी, आई कोनी कॉलेजेन, तो सुनो सुनो लाग मन, काई वेगो तो कालेन तोन, ये सुनो सुनो लाग मन।
जर राजा कलेचा भोक्ता जर असेल तर इतरांना कला सादर करण्यासाठी वाव भेटते. तसेच आपल्या कार्यालयाचे, आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आदरणीय पोले सर हे कलेचे भोक्ते आहेत आणि त्यामुळेच आपणास या ठिकाणी कला सादर करण्याची संधी मिळते. त्याबद्दल साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. तळीराम माहीत असेल तुम्हाला? हां, तळीराम म्हणजे मद्यपी. ज्या निवडणूक आली की तळीरामाची चांदी पिकते, त्यावर आधारित ही कविता आहे. हल्ली हल्ली निवडणुकीचे प्रचार खूप हायटेक आणि बिझी दिसतात. पांढरं कोंबडं आणि पांढरी दारूचे तळीरामांना पाहुणचार असतात, तळीरामांना पाहुणचार असतात.
यह ताना बाना बदलेगा, तू खुद को बदल, तू खुद को बदल, तू खुद को बदल, तू खुद को बदल, तभी तो जमाना बदलेगा. दरिया की कसम, यह पर्दा तुम्हारा कैसा है, ये पर्दा तुम्हारा कैसा है, क्या ये मजहब का हिस्सा है? कैसा मजहब किसका पर्दा, कैसा मजहब किसका पर्दा, ये सब मर्दों का किस्सा है. दरिया की कसम, तू चुप रह कर तो सहती रही, तू चुप रह कर तो सह।
चाहिए राह दिखाने वाला, दिल को जान लुटाएंगे तालीम पर, पढ़ते ही जाएंगे शामो सहर, शामो सहर मेरे यारा, कोई ना कोई चाहिए इल्म सिखाने वाला, कोई ना कोई चाहिए राह दिखाने वाला.
माय पर सात बाप गोट्याचा धनी, माय पर सात बाप गोट्याचा धनी, दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली, दारी येणाऱ्याला माय रोज जेवू घाली, ती खाई शिळी भाकर तुला मेजवानी, ती खाई शिळी भाकर तुला मेजवानी, तिचे दानशूर हात तिचे दानशूर हात, तिचे दानशूर हात, तिच्या डोळ्यात पाणी. माय पर सात बाप गोठ्याचा धनी, माय पर सात बाप गोठ्याचा धनी.
नारी है, कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. बहुत हो चुका, अब मत सहना, बहुत हो चुका, अब मत सहना, तुझे इतिहास बदलना है. नारी को कोई कह ना पाए, अबला है बेचारी है, अबला है बेचारी है. कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. धन्यवाद.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कुणी होतो नीती भ्रष्ट, दुःख जगी करण्या नष्ट, देह करी जे जे काही. आपण जे जे काही करतो ते आपल्याला फेडायचंय. देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे त्याचे कर्म जैसे फळ देतो रे ईश्वर.
किती रंगविले स्वप्न प्रेम फुलोऱ्यांनी, आज रंगलीस ग तू नाना शृंगाराने. तुझ्या चंद्रमुखावरी आज मोत्याचा बुरखा, तुझ्या चंद्रमुखावरी आज मोत्याचा बुरखा, चांदणीला चंद्र आज झाला ग पारखा. तुझ्या नाकामध्ये आज सोनियाची बिंदी, तुझ्या नाकामध्ये आज सोनियाची बिंदी, अडकलं माझं मन तुटलेल्या फांदी, अडकलं माझं मन तुटलेल्या फांदी. तुझ्या गोऱ्या हातावर फुलला मेहंदीचा रंग, तुझ्या गोऱ्या हातावर फुलला मेहंदीचा रंग, मी रंगवलेल्या स्वप्नांचा आज उडाला ग रंग, मी रंगवलेल्या स्वप्नांचा आज उडाला ग रंग.
हर परिंदा रुका है कहाँ. लौटता था मैं जब पाठशाला से घर, अपने हाथों से खाना खिलाती थी माँ. रात को अपने ममता के आंचल तले थपकियां देकर मुझको सुलाती थी माँ. सोच के दिल में एक तेज उठती रहे, रात भर दर्द मुझको सताता रहा, वक्त का हर परिंदा रुका है कहाँ।
गाफील समजू नका मला. मी निशस्त्र आहे म्हणून गाफील समजू नका मला. म्यानातील तलवारीला अजून तीच धार आहे. म्यानातील तलवारीला अजून तीच धार आहे. साहेबांच्या होळीनिमित्त आपण हे काव्य संमेलन आणि जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. परंतु पुढे रंगाचीही, होळीच्या रंगाचीही मला आता भीती वाटत आहे. होळीच्या रंगाचीही मला आता भीती वाटत आहे. कोणताच रंग आता धर्मनिरपेक्ष नाही. कोणताच रंग आता धर्मनिरपेक्ष नाही. म्हणून होळीच्याही रंगाची मला आता भीती वाटत आहे.